मुदखेड तालुक्यातील रोही पिंपळगाव येथील 6 वर्षीय मुलीसोबत अत्याचार करून हत्या केल्याप्रकरणी रोही पिंपळगाव येथील घटनेच्या निषेधार्थ काँग्रेस पक्ष आणि गावकऱ्यांच्या वतीने बारड या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करून निषेध व्यक्त करून आरोपीला अटक करून फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली आहे.
कुमारी प्रिया निरंजन शिंदे या चिमुकलीवर अत्याचार करून तिला जीवे ठार मारण्यात आले. या घटनेच्या निषेधार्थ मारेकऱ्याला लवकरात लवकर पकडून त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि तिच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यात यावा या मागणीचे निवेदन पोलीस निरीक्षक केदासे साहेब यांना देण्यात आले आणि कुमारी प्रिया हिला श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी पीडितेला न्याय मिळालाच पाहिजे अशा प्रकारची घोषणाबाजी करत आपल्या तीव्र भावना व्यक्त करून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी काँग्रेस कमिटीचे मुदखेड तालुका अध्यक्ष बाळासाहेब देशमुख बारडकर, सरपंच प्रभाकरराव आठवले, विलास देशमुख, नरहरी आठवले, श्रीराम कोरे, प्रदीप देशमुख, गजानन कत्रे, शरद कवळे, किशोर देशमुख, यशवंत लोमटे, विविध सेवा सहकारी सोसायटीचे chairman Gopalrao Deshmukh, vice chairman Atmaram Yamle, Madhavrao Lomte, Vitthalrao Deshmukh, Ganpatrao Deshmukh, Govind Bane, Baburao Lomte, सचिव प्रल्हाद जोंधळे, गणेश व्यवहारे, संदीप व्यवहारे, सुभाषराव धबडगे, साईनाथ दंडे, बाबूराव देशमुख, संभाजी करहाळे, सुधाकर आमदुरकर, अनिल मुपडे, दौलत मिश्री, मारुती देशमुख, विठ्ठल देशमुख, केदार गायकवाड, सय्यद मुख्तार, शेख अन्सार, प्रकाश कांबळे आदींच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
निरंजन शिंदे या चिमुकल्या बालिकेवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आला. त्या निषेधार्थ बारड येथे काँग्रेस पक्षाच्या वतीने व गावकऱ्यांच्या वतीने निषेध व्यक्त करण्यासाठी रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी करण्यात आले आहे. त्या मुलीला न्याय मिळावा यासाठी श्रद्धांजली या बारड या ठिकाणी अर्पित करण्यात आली आहे. लवकरात लवकर प्रिया निरंजन शिंदे या मुलीला न्याय मिळावा आणि आरोपीला लवकरात लवकर अटक करून आरोपीला फाशीची शिक्षा सुनावण्यात यावी अशी या ठिकाणी मी नम्र विनंती करतो.
प्रतिनिधी अमोल टेकले, NTV news Marathi, Mudkhed, Nanded.